हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षा गणित या विषयामधला संख्यांचे प्रकार ह्या घटकावर आधारित काही प्रश्न आपण पाहूया. संख्यांचे वेगवेगळे प्रकार असतात, तर त्यामध्ये एखादी दिलेली संख्या, त्या संख्येमध्ये असणारे त्याचे अंक आणि त्या अंकांचे स्थान याच्यावर आधारित काही विशिष्ट पद्धतीचे प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारलेले असतात. तर त्यावर आधारित काही प्रकारचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करूया. प्रश्न असा आहे, 57,83,542 या संख्येमध्ये 4 या अंकाची स्थानिक किंमत किती? तर या 4 अंकाची स्थानिक किंमत आपल्याला शोधायची आहे. त्याच्यासाठी जे पर्याय दिले ते पर्याय 4 गुणिले 10चा एखादा घात या स्वरूपात दिलेला आहे. म्हणजे पहिला पर्याय आहे 4 गुणिले 10चा चौथा घात, 4 गुणिले 10चा तिसरा घात, 4 गुणिले 10चा वर्ग की 4 गुणिले 10चा पहिला घात. तर या फॉर्ममध्ये आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर मिळवायचं. सर्वात अगोदरची संख्या आपल्याला दिलेली आहे 5057,83,542. तर या संख्येमध्ये 4 या अंकाची स्थानिक किंमत किंवा 4 या अंकाचं स्थान आहे दशक स्थान. मग दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत जर आपल्याला काढायची असेल तर त्या 4ला आपल्याला 10 गुणावं लागेल, कारण तो अंक दशक स्थानचा. मग त्याची किंमत आपल्याला 40 मिळेल. 40 हा पर्याय आपल्याला इथे दिलेला नाही. जे पर्याय आपल्याला दिलेत त्या पर्यायामध्ये 4 गुणिले 10चा एखादा घात या स्वरूपात आपल्याला दिले. मग इथं त्या अंकाची स्थानिक किंमत 4 गुणिले 10 आहे. हीच संख्या आपण 4 गुणिले 10चा पहिला घात या स्वरूपात लिहू शकतो, कारण 10चा पहिला घात म्हणजेच 10. म्हणजे हे झालं आपलं उत्तर. तर 4 या अंकाची स्थानिक किंमत झाली 4 गुणिले 10चा पहिला घात, जो आपल्याला पर्याय क्रमांक 4 मध्ये दिलाय. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न पाहू. 53.436 या संख्येत 4च्या उजवीकडील 3 या अंकाची स्थानिक किंमत 4च्या डावीकडील 3च्या किती पट आहे? 4 पर्याय दिलेत. पहिला पर्याय 10चा वर्ग, दुसरा पर्याय 1/10, तिसरा पर्याय 1/10चा वजा दुसरा घात की चौथा पर्याय 10चा वजा दुसरा घात. आता या प्रश्नामध्ये ही एक संख्या दिलेली आहे आणि त्या संख्येमध्ये 4 हा जो अंक आहे त्याच्या डावीकडील 3 आणि उजवीकडील 3 या अंकांच्या स्थानिक किमतीतील एक संबंध दिला आहे. तर त्याचा उपयोग करून या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळवायचं आहे की ती संख्या म्हणजे 4च्या उजवीकडील 3 या अंकाची स्थानिक किंमत 4च्या डावीकडील 3 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे हे आपल्याला सोडवायचं थोडक्यात. मग आता इथं ही जी संख्या आपल्याला दिलेली आहे 53.436, इथं 4 या अंकाशी संबंधित हा प्रश्न आहे, म्हणजे त्याच्या उजवीकडील 3, 4च्या उजवीकडील म्हणजे आपल्या उजव्या बाजूला जे 3 आहे त्या अंकाची स्थानिक किंमत काय होईल ते पहिल्यांदा आपल्याला काढावं लागेल. आता ती संख्या दशांश चिन्हानंतर एक डिजिट सोडून आहे, म्हणजेच ती संख्या होईल 0.03.
किंवा ती संख्या 3/100 अशी सुद्धा आपण लिहू शकतो. 3/100 म्हणजेच 0.03. ही झाली त्या अंकाची स्थानिक किंमत. आता दुसरी जी संख्या आपल्याला काढायची आहे, जी या 3च्या किती पट आहे ते काढायचं आहे, ती किंमत किंवा ती संख्या 4च्या डावीकडील 3 आहे. 4च्या डावीकडे ही जी 3 आहे त्याची सुद्धा आपल्याला स्थानिक किंमत काढावी लागेल. आता ती संख्या दशांश चिन्हाच्या डावीकडे आहे, त्यामुळे इथं या 3चं जे स्थान आहे ते एकक स्थान आहे आणि एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत काढायला तो अंक आहे तसा आपण घेतो. म्हणजे एकक स्थानी हे जे 3 आहे त्याची स्थानिक किंमत 3च येईल. आता ह्या दोन्हींच्या मधला संबंध आपल्याला शोधायचा आहे की 0.03 म्हणजे उजवीकडील 3ची स्थानिक किंमत डावीकडील 3च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. मग हे काढायला ही जी किंमत आहे 0.03, या 0.03 ला आपल्याला 3 न भागावं लागेल. हे इथं आपण बऱ्याचदा चूक करतो. ज्या किमतीची पट विचारली म्हणजे 4च्या उजवीकडील 3 या अंकाची स्थानिक किंमत 4च्या डावीकडील 3च्या किती पट आहे हा प्रश्न विचारला, त्यामुळे त्या 3 न आपल्याला भागायचा आहे. इथे जर उलट असतं म्हणजे 4च्या डावीकडील 3 या अंकाची किंमत 4च्या उजवीकडील 3 या अंकाच्या किमतीच्या किती पट आहे असा प्रश्न असता तर आपण 3 ला 0.03 न भागला असतं आणि त्यावर उत्तर आपलं वेगळं आलं असतं. म्हणजे इथं या प्रश्नासाठी आपल्याला 0.03 ला 3 न भागायचा. जर उलट भागाकार केला तर उत्तर आपलं नेमकं चुकतं, तोच कदाचित पहिला पर्याय आपल्याला दिलेला असेल. आता ह्या 0.03 ला जर 3 आपल्याला भागायचं असेल तर अंशातलं हे डेसिमल काढून टाकायला पाहिजे. म्हणजे इथं फक्त 3 घेऊ, म्हणजे डिजिट हा जो डेसिमल आहे तो 2 घरं पुढे सरकतो, म्हणजे 3 नंतर दशांश चिन्ह आणि पुन्हा 0, 3.0 म्हणजे 3, म्हणजेच तो जो डिजिट आहे तो 2 घरं आपण पुढे घेतला आहे. तसं जर केलं तर छेदामध्ये सुद्धा 2 डिजिट्स आपण डेसिमल पुढे घेतलाय, मग छेदामध्ये जी संख्या आहे त्याच्यावर 2 शून्य घ्यायची, मग 3/300. इथं 3 जर भाग घालवला तर 3 1 3, इथं 3 1 3 आणि 2 0, म्हणजे 1/100 हे आपलं उत्तर आहे. याचा अर्थ 4च्या उजवीकडील 3 या अंकाची स्थानिक किंमत 4च्या डावीकडील 3 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या 1/100 पट आहे. पण 1/100 हा पर्याय आपल्याला कुठेच दिलेला नाही. एकतर पर्याय दिलाय 10चा वर्ग किंवा 1/10 किंवा 1/10चा वजा दुसरा घात किंवा 10चा वजा दुसरा घात. आता यातलं पहिलं उत्तर तर असू शकत नाही, 10चा वर्ग म्हणजेच 100, 100 पट तर आहे. मग आपण ही जी संख्या 1/100 त्याचं रूपांतर असं करू शकतो की 1/10चा वर्ग, आणि आता 10चा वर्ग जर आपल्याला अंशात लिहायचं असेल तर 10चा जो घातांक आहे तो ऋण घ्यावा लागेल, म्हणजे 1/10चा वर्ग म्हणजेच काय 10चा वजा दुसरा घात. मग हा पर्याय आपल्याला कुठे दिलाय तर पर्याय क्रमांक 4 मध्ये, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4.
पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या संख्येतील 4 व 5 या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज सर्वात जास्त आहे? हे 4 पर्याय दिले आणि प्रश्न असा आहे की ह्या 4 पर्यायापैकी किंवा ह्या 4 संख्यांपैकी कोणत्या संख्येतील 4 व 5 यांच्या स्थानिक किमतीची बेरीज सर्वात जास्त आहे? मग एक एक आपण घेऊया. सगळ्यात पहिली संख्या आहे 7584, त्याच्या एकक स्थानी 4 आहे म्हणजे त्याची स्थानिक किंमत 4च राहील आणि 5 शतक स्थानी आहे म्हणजे त्याची स्थानिक किंमत होईल 500. यांची बेरीज किती येईल तर 504. म्हणजे पहिल्या संख्येतील 4 आणि 5 यांच्या स्थानिक किमतीची बेरीज 504 मिळाली. असं आपल्याला प्रत्येक संख्येसाठी करायचं. आता दुसरी संख्या आहे 7854, 4 एकक स्थानी आहे त्याची स्थानिक किंमत 4 होईल, 5 दशक स्थानी आहे त्याची स्थानिक किंमत 50 होईल, 50 अधिक 4 54. तिसऱ्या संख्येमध्ये बघू, 4 दशक स्थानी आहे त्याची किंमत 40 होईल, 5 शतक स्थानी आहे त्याची किंमत 500 होईल. ह्या दोन्हीची बेरीज म्हणजेच 500 अधिक 40 540 मिळेल. आणि सर्वात शेवटचा अंक 7845, 4 दशक स्थानी आहे स्थानिक किंमत 40 होईल, 5 एकक स्थानी आहे स्थानिक किंमत 5 होईल. त्या दोन्हीची बेरीज म्हणजे 40 अधिक 5 45. आता ह्या ज्या 4 संख्या आपल्याला मिळाल्या त्या सगळ्यांची आपण तुलना करूया. 504, 54, 540 आणि 45. यामध्ये सर्वात मोठी संख्या कोणती आहे तर 540. ती 540 ही संख्या किंवा ही जी बेरीज आहे ती कोणत्या संख्येमधल्या 4 आणि 5च्या स्थानिक किमतीची बेरीज आहे तर 7548. त्यामुळे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 7548. पुढचा प्रश्न, 83,643 या संख्येतील 3 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? तर ही एक संख्या आपल्याला दिलेली आहे आणि त्याच्यासाठी हे 4 पर्याय दिले, 2799, 2997, 7299 की 2979. 83,643 ही संख्या आहे. 3 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक काढायचा म्हणजे या संख्येमध्ये 3 दोन ठिकाणी आले, एक पहिलं ठिकाण आले ते एकक स्थानी 3 आलेलं आहे आणि दुसरं आहे 3 ते हजार स्थानी आहे. मग एकक स्थानी जे 3 आहे त्याची स्थानिक किंमत 3च राहील आणि हजार स्थानी जे 3 आलेलं आहे त्याची स्थानिक किंमत होईल 3000. या दोन्हीमधला आपल्याला फरक काढायचा आहे म्हणजे 3000 वजा 3 ही जर वजाबाकी आपण केली तर उत्तर मिळेल 2997. तर हे आपलं उत्तर जे आपल्याला पर्याय क्रमांक 2 मध्ये दिले, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2.
हा पुढचा प्रश्न, 3x अधिक y ही दोन अंकी संख्या 66 आहे. जर एकक स्थानी y असेल तर x बरोबर किती? पर्याय आहेत 20, 2, 18 की 30. आता सर्वात अगोदर ही एक संख्या आपल्याला दिलेली आहे 3x अधिक y आणि ही दोन अंकी संख्या 66 आहे हे पण दिलेलं आहे. तर डाव्या बाजूला ही जी संख्या आपल्याला दिलेली आहे 3x अधिक y ही 66च आहे, फक्त ती x आणि y ही दोन चल वापरून लिहिलेली आहे. म्हणजे आणि त्या प्रश्नामध्ये आपल्याला असं दिले की y ही जी हे जे चल आहे ते एकक स्थानी आहे, जे या प्रश्नामध्ये दिलेलंच आहे. म्हणजे y हे एकक स्थानी आहे, याचा अर्थ x दशक स्थानी असलं पाहिजे. मग आता डाव्या बाजूला y एकक स्थानी असेल तर ही संख्या विस्तारित स्वरूपात लिहिली, म्हणजे 3x अधिक y ज्या पद्धतीनं डाव्या बाजूला ही संख्या विस्तारित स्वरूपात लिहिली त्याच पद्धतीनं 66 ही संख्या सुद्धा आपण विस्तारित स्वरूपात लिहू शकतो. म्हणजे एकक स्थानी 6 आहे ते आहे तसंच लिहायचं आहे, अधिक दशक स्थानी पण 6 आहे याची स्थानिक किंमत 60 होईल, म्हणजे 66 ही संख्या आपण अशीही लिहू शकतो, 60 अधिक 6 जे याचं विस्तारित रूप आहे. आणि मग डाव्या बाजूला सुद्धा आहे तसंच लिहूया 3x अधिक y. याच्यामध्ये एकक स्थानी y आहे आणि उजव्या बाजूला एकक स्थानी 6 आहे, म्हणजे y ची किंमत 6 आपल्याला मिळाली, एकक स्थानचा अंक मिळाला. x ची किंमत विचारली, मग आता जर y ची किंमत 6 असेल तर दशक स्थानी ज्या संख्या आहेत 3x आणि उजव्या बाजूला दशक स्थानी 60 आहे ते सुद्धा आपण इक्वल घेऊया, म्हणजे आपल्याला x ची किंमत मिळेल 3 गुणिले x आहे. जर 3 आपण उजव्या बाजूला घेतले तर ते छेदात जाईल आणि 3 न जर भाग घालवला तर 20 चा भाग जाईल, म्हणजेच x ची किंमत मिळेल आपल्याला 20. हे आपलं उत्तर जे आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिले, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. यासारखाच पुढचा आणखी एक प्रश्न आहे, 2p अधिक q ही दोन अंकी संख्या 17 आहे, जर एकक स्थानी 7 असेल तर p बरोबर किती? हे चार पर्याय दिलेत, 9, 7, 5 की 3. मग हे सुद्धा याच्या आधी जे उदाहरण आपण सोडवलं त्याच पद्धतीत आहे, म्हणजे 2p अधिक q ही दोन अंकी संख्या आहे, ती दिलेली आपल्याला 17. आता पुन्हा एकदा ही जी संख्या 17 आहे ती आपण विस्तारित स्वरूपात लिहू शकतो किंवा या डाव्या बाजूला 2p अधिक q हे जे दिले ते q एकक स्थानचाच अंक आहे, त्यामुळे ह्या q च्या ठिकाणी डिरेक्टली आपण सबस्टिट्यूशन करू शकतो. एकक स्थानचा अंक 7 दिलाय, त्यामुळे इथं आपण 7 जर लिहिलं आणि 17 ही संख्या आहे तशी लिहिली तरी सुद्धा आपल्याला आता उत्तर मिळेल, कारण आता q च्या ठिकाणी आपण 7 लिहिलं, कारण q एकक स्थानचा अंक आहे आणि एकक स्थानची संख्या आपल्याला 7 दिलेली आहे, त्यामुळे आपण ती q 7 न रिप्लेस केली. आता याच्यात एकच चल राहिले, हे जर समीकरण आपण सोडवलं म्हणजे 7 जर उजव्या बाजूला घेतले तर वजा 7 होतील, म्हणजेच 2p बरोबर 17 वजा 7 10 मिळेल, म्हणजेच p बरोबर 10 2 गुणिले p आहेत, जर 2 उजव्या बाजूला घेतले तर छेदात जातील आणि 2 न जर आपण भाग घालवला तर 5 चा भाग होईल, म्हणजे p ची किंमत येईल 5.
मग हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक 3 मध्ये दिसतोय, त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. पुढचा एक प्रश्न, 5 स्टार 4 स्टार या संख्येत फुल्यांच्या जागी एक समान अंक आहे, त्याच्या स्थानिक किमतीतील फरक 297 आहे, तर फुल्यांच्या जागी कोणता अंक असेल? 1, 5, 2 की 3 असा प्रश्न. आता ही 4 अंकी संख्या आहे ज्याच्यामध्ये 2 फुले आहेत, एक एकक स्थानी आहे आणि एक शतक स्थानी आहे. आणि ह्या प्रश्नामध्ये आपल्याला त्या दोन्ही स्थानच्या असणाऱ्या ज्या अंकांची स्थानिक किंमत आहे त्यांच्यामधला फरक दिला आहे जो 297 आहे. आणि आपल्याला हेही दिले की तिथं समान अंक आहे, तो समान अंक कोणता असा प्रश्न. मग आपल्याला हे जे दिले ह्या प्रश्नात की त्या दोन्ही अंकांच्या स्थानिक किमतीतला फरक 297 आहे, त्याचा आपण उपयोग करायचा. म्हणजे आपण एक एक पर्याय घेत जाऊया. म्हणजे 5 स्टार 4 स्टार अशी ती संख्या आहे. मग पहिल्यांदा आपण 5च्या ठिकाणी हा जो पहिला पर्याय दिला आहे 1, तो स्टारच्या ठिकाणी ठेवूया आणि 4 1 अशी ही किंमत घेऊया. आता ह्या ज्या दोन संख्या आपण घेतलेल्या आहेत, 1 म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे का हे चेक करायला आपण स्टारच्या ठिकाणी 1 ठेवलं. आता त्यांच्या स्थानिक किमतीचा फरक 297 येतं का ते पाहूया. इथं स्थानिक किंमत एकक स्थानी जो एक आहे त्याची स्थानिक किंमत एकच राहील, शतक स्थानी जो एक आहे त्याची स्थानिक किंमत 100 होईल, कारण 1ला 100 न गुणावं लागेल. यांच्यातील फरक म्हणजे 100 वजा 1 99 मिळतो. फरक पाहिजे आपल्याला 297, म्हणजे पर्याय क्रमांक 1 तर आपलं उत्तर असू शकत नाही. आता असंच प्रत्येक पर्यायासाठी आपल्याला चेक करायचं आहे. म्हणजे दुसऱ्यांदा आता दुसरा पर्याय 5 आहे, स्टारच्या ठिकाणी 5 ठेवून बघूया. 5 5 4 आहे तसंच, पुन्हा 5. आता यांच्यामधला स्थानिक किमतीतला फरक बघूया. एकक स्थानी 5 आहे आणि शतक स्थानी पण 5 आहे, म्हणजेच 500 होईल. 500 वजा 5 495. हे आपलं उत्तर असू शकत नाही कारण फरक आपल्याला 297 पाहिजे. तिसरा पर्याय चेक करूया, म्हणजे स्टारच्या ठिकाणी 2 ठेवून बघूया, म्हणजे 5 2 4 2. आता स्थानिक किमतीचा फरक पाहू. एकक स्थानी 2 आहे, हे वजा करायचे आहेत आपल्याला शतक स्थानच्या 2 मधून म्हणजे 200 मधून. 200 वजा 2 198 मिळेल, जे आपलं उत्तर नाही. आता राहिला शेवटचा पर्याय, तेच आपलं उत्तर असणार आहे, कारण पर्याय क्रमांक 1 2 आणि 3 हे आपलं उत्तर नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हेच आपलं उत्तर असलं पाहिजे. तरी सुद्धा आपण चेक करून पाहूया. 5 आणि 4 हे दोन अंक आहेत तसे ठेवू आणि स्टारच्या ठिकाणी आता आपण ठेवूया 3. आता इथं एकक स्थानी 3 आहे, शतक स्थानी पण 3 आहे, म्हणजे त्याची स्थानिक किंमत 300 झाली आणि 300 वजा 3 उत्तर मिळेल 297, जो आपल्याला फरक इथे दिलेला आहे. म्हणजे या स्टारच्या ठिकाणी जर आपण 3 हा ऑप्शन ठेवला किंवा 3 ही संख्या ठेवली तर त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक आपल्याला 297 मिळतो. म्हणजे या स्टारच्या ठिकाणी किंवा या फुल्यांच्या ठिकाणी 3 हा अंक असला पाहिजे, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4.